Beed citizen live update.
मस्साजोगचे संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणातील सर्व आरोपींचे एकत्रित सीसीटीव्ही फुटेज समोर आले आहे. ज्या दिवशी आवादा पवन ऊर्जा कंपनीकडे खंडणी मागितली त्याच दिवशी सर्व आरोपी एकत्र आल्याचे व्हिडिओतून स्पष्ट होत आहे. 29 नोव्हेंबर 2024 चे सीसीटीव्ही फुटेज असल्याचं सांगितले जात आहे. या सीसीटीव्हीच्या रूपाने खंडणी प्रकरणातला मोठा पुरावा मिळाल्याचं बोललं जात असून हा व्हिडिओ समोर आल्यानंतर सर्वत्र खळबळ उडाली आहे. मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी बीड येथील सायंकाळी दैनिक सिटीझन कार्यालयात सदिच्छा भेट दिली. यावेळी माध्यमांशी त्यांनी संवाद साधला. जरांगे पाटील म्हणाले, आता तर सीसीटीव्ही फुटेज मधून सर्व काही समोर आले आहे. खरं खोटं लोकांसमोर आलेलं आहे. त्यामुळे आता एकही आरोपी सुटता कामा नये आणि जर एक जरी आरोपी सुटला तरी महाराष्ट्र बंद पाडू असा इशारा जरांगे पाटील यांनी दिला आहे. राज्याचे मुख्यमंत्री आणि SIT पोलिसांचा तपास योग्य पद्धतीने सुरू असल्याचंही त्यांनी सांगितले. जरांगे पाटील यांनी मुख्यमंत्री यांच्यासह धनंजय मुंडे, जालन्याच्या पालकमंत्री पंकजा मुंडे यांच्याविषयी देखील भाष्य केले. पाहुयात जरांगे पाटील नेमकं काय म्हणालेत ते.
जे आहे ते एकत्र आपल्याला या ठिकाणी दिसत आहेत. कसं बघताय या सीसीटीव्ही बघितल्यानंतर?
खरंच हे धक्कादायक पण आहे आणि चीड येण्यासारखं सुद्धा आहे. हे इतका हा पवित्र जिल्हा असताना, बीड जिल्हा, ही चंपावती नगरी असताना इथं इतके प्लॅनिंग म्हणजे या राज्यानं अशा प्लॅनिंग कधी बघितल्याच नाही. गुंडगिरीच्या, हप्ते वसुलीच्या, खंडणीच्या आणि छेडछाडीच्या सुद्धा बलात्काराच्या असे दरोड्याचे हे गुन्हे आहेत त्यांच्यावरती. असं नेटवर्क आणि अशा टोळ्या चालवणं या जिल्ह्यानं, या राज्यानं कधी बघितलं नव्हतं. काय वाईट बघायची वेळ या धनंजय मुंडेच्या टोळीनं लोकांवरती आणली, खूप वाईट. आणि आजचं तर खूपच धक्कादायक की जर तुम्ही एका जागेवरती बसून खंडणी मागायचं आणि खून करायचं जर कट शिजवायला लागले, सामूहिक कट करायला लागले, संघटित गुन्हेगारीला तुम्ही पाठबळ द्यायला लागले एका मंत्र्याच्या सपोर्टनं आणि टोळ्या चालवून. मी प्रत्येक वेळेस सरकारलाही म्हणलो होतो आणि आपल्या मीडियाच्या बांधवासमोरही म्हणलो होतं की खंडणी मागणारे आणि खुनातले ही एकच आरोपी, ते वेगळे नाही आहेत. ह्या तीन टीम आहेत असं माझं मत आहे. खंडणी मागायला लावणारा एक वेगळी टीम, खून करायला लावणारा वेगळी टीम आणि करून घेणारा हा एका जागेवर बसलेला आहे, तो सरमाडका काय कोणी तो ते एका जागेवर बसले ते आणि ह्यो हे घडून आणतोय. म्हणजे खून करणारापेक्षा आणि खंडणी मागणारापेक्षा हे सामूहिक कट घडून आणणारा आणि खून आणि खंडणी घडून आणणारा हे सगळ्यात मोठा गुन्हेगार आहे. याच्यावरती 302 होऊन हा कायमचा जेलमध्ये सडला पाहिजे, पण हा मुख्य आरोपी झाला पाहिजे. तुम्ही कुठे सदस्य बनवले, आमका बनवले, तंक बनवले. आणखी मुख्यमंत्र्यांना आपल्या माध्यमातून जाहीरपणानं मी सांगतो, खून आणि खंडणी मागणारे ज्यावेळेस हे फरार आरोपी होते त्यावेळेस हे कोणाशी बोलले यांच्या शिड्यावर येणं आवश्यक. यांना कोणत्या मंत्रालयांनी फोन केले त्या काळात 20-22 दिवसाच्या काळात यांनी 100% फोन केलेले आहेत. फेकून दिलं त्यातल्या एका आरोपीने तो सापडत कसं काय नाही सांभाळलं कोणी, गाड्या कोणी पुरवल्या, पैसा कोणी पुरवला, हे कोण, घरं कोणी दिले, हे सुद्धा सह आरोपी होणं गरजेचं आहे. कारण हे लाभार्थी आहेत. कुणी चोऱ्या करायचे, हे चोट्टे चाट्टे हे एकामेकाला देत असते पैसे, म्हणून हे लाभार्थी टोळी. आणि ह्या टोळीमुळे इतके वाईट दिवस बीड जिल्ह्याला बघायची वेळ आली. त्यांच्या समाजाला सुद्धा डाग लागला. जी पत होती, प्रतिष्ठा होती ना, धनंजय मुंडेची टोळी वाईट वेळ खाली मान घालून चालायची त्यांच्यावरती आली. म्हणून हिचा नायनाट होणं गरजेचं आहे, मुख्यमंत्र्यांना तो करावा.
मात्र खंडणी प्रकरण जे अगोदर 29 तारखेला मागणी केली होती त्यामध्ये पोलीस अधिकारी सुद्धा काही दिसत आहेत. त्या व्हिडिओमध्ये जे आतमध्ये जात आहेत, वाल्मिक कराडांसोबत भेटतात, त्यात काही पोलीस अधिकारी सुद्धा दिसत आहेत आणि पाटील नावाचा पोलीस अधिकारी आहे कोणीतरी, त्याला परत निलंबन करण्यात आलं. मात्र हे धक्कादायक आहे की पोलीस अधिकारी त्यांना संरक्षण देत होते.
हे बघा, एक चांगली गोष्ट झाली म्हणायला लागणार आहे आज देशमुख कुटुंबाच्या नशिबानं, या बीड जिल्ह्यातल्या जनतेच्या नशिबानं, राज्य सरकारच्या नशिबानं सुद्धा, की हे ज्यावेळेस कट शिजत होते ते फुटेजच बाहेर आले. ही खूप चांगली गोष्ट झाली. आता मात्र कोणाला सोडता येणार नाही. नसता अर्ज करत होते, एवढा खून पचवायसाठी अर्ज करत होते. मुख्यमंत्र्यांना माझं सांगणं आहे, एकाची जामीन होता कामा नये. जर जामीन झाली ना खंडणीतली किंवा खुनातल्या आरोपीची, देशमुख कुटुंबाला त्या जीवाला धोकाही मर्डर करू शकते त्यांचा, यांना सुटू देऊ नका. आणि इतका समोर व्हिडिओ यायला लागला तर आता तर हे मुख्यमंत्र्यांना चॅलेंज आहे की आम्ही सामूहिक द्या, खून पण केला आणि खंडणी पण मागितल्या तरी आमचं कोणी वाकडं करू शकत नाही, हे चॅलेंज आहे. म्हणून मुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी आता ह्या टोळ्याचा सुपडा साफ करणं गरजेचं आहे. मुळा जाळा सगळं उठून टाका, यांना ठेवू नका. हे का राज्य चालत नाही येत, एक माणूस म्हणजे का राज्य चालतोय काय? त्याच्यामुळे मुख्यमंत्र्यांना आता याच्यातलं कोणी सोडू नका, कोणीच नसता काय होईल, तुमच्यावरचा सुद्धा जनतेचा विश्वास उडून जाणार आहे. आणि आम्ही तो वाट बघणार आहे थोडे दिवस, यातलं एक बी आरोप सोडला राज्यात बंद पाडून टाकणार आहे पूर्ण.
तपास यंत्रणेवर तुमचा
गृह विभाग वाल्मिक कराडांना पाठीशी घालतोय का?
हो, घालीत नाहीत कसं काय? अरे सरकारनं त्यांच्या आहे ते टर्मळ एक, त्यांना काय कळत नाही का? आता मला एक सांगा बरं, तुम्ही म्हणताय कोण ते सरमाडका कोण आहे ते अटक झालेलं, त्याला काय गरज आहे एवढं प्रॉपर्टी इतकी 2-4 कनिंग भरते ना पैसे.
याचा अर्थ प्रॉपर्टी नाही, 100% नाही. ही प्रॉपर्टी सरकारमधल्या मंत्र्याची जे
याला सगळ्याला मुख्यमंत्र्याचं पाठबळ आहे का? गृह विभाग त्यांच्याकडे आहे.
सध्या तरी नाही वाटत, ज्या दिवशी वाटल त्या दिवशी सोडणार नाही. सध्या तरी वाटतंय SID CID Beed जिल्ह्याचं पोलीस प्रशासन योग्य ट्रॅकनं काम करतंय सध्या तरी वाटत. मुख्यमंत्री सुद्धा ज्या दिवशी आम्हाला वाटल तुम्ही चार्जशीट मध्ये हेराफेरी करायला लागली, तुम्ही आरोपीला पाठीशी घालायला लागली, तुम्ही त्यांचे नाव घेत नाहीयेत, आता एवढा पुरावा मिळाला ना, आता तर मेलेच आणि मेलेच पाहिजे.
पण हा पुरावा CID असेल किंवा पोलीस असेल यांच्याकडे तो मिळाला आहे का नाही काय, आणि तो थेट मीडिया समोर आलाय.
आणि मिळाला असेल ना, झोपले काय मग ती आता मीडिया म्हणल्यावर मग मीडियाकडे तपास देता का? तुम्हाला नसेल जमत काय ठेवा मग. अरे मग असंच नाही तर काय, तर तुम्हाला काय आता झोपले का? आता ती ईडी का कोण आहे ती कुठे? अरे एवढी प्रॉपर्टी राव 13.5 पत्र तरी माझ्या मागे SIT लावली. आणि इतकी प्रॉपर्टी ऐकू ऐकू बधीर होते माणूस. कोटी म्हणलं की झाकच येते इकडं, आणि त्याची कोटीला प्रॉपर्टी सापडते, कोटीनी. ईडी कुठे? ईडीने काचा काचा धरून काढे पाहिजे ती. आणि ज्याच्या ज्याच्या नावावर यांची प्रॉपर्टी ना त्यांना माहिती टाकला पाहिजे, नाही ज्याच्या नावावर नाही तुमचे लेकरं बी जाणार आहेत बरं का. यांनी पैशाच्या माजावर मस्तीवर गोरगरिबाच्या आणि पाहुण्याच्या नावावर जमिनी, प्लॉट, पैसे काही लय मोठं गबाळ केले, हे तुमच्यावर बेतल, तिकडे त्यांचं लिहून द्या. आमचं सरकारकडं, मुख्यमंत्र्यांकडे जाहीरपणानं एक म्हणणं आहे त्या बीड नगरीमधूनच, खंडणी आणि खुनातले आरोपी एक एकही सुट्टा कामा नये, 302 लावा. नंबर 1चा आरोपी त्या सरमाडा का कोणी त्याला करा, कारण खून करणारापेक्षा आणि खंडणी मागणाऱ्यापेक्षा सामूहिक कट रचून संघटित गुन्हेगारी चालवणारा सगळ्यात मोठा गुन्हेगार आहे, त्याला सोडू नका. आणि ह्या 3 टीमच्या नंतर मधल्या काळात हे फरार होते त्यावेळेस यांनी कोणत्या कोणत्या मंत्र्यांना फोन केलेत, 100% फोन केले त्यांनी, ते सुद्धा मध्ये घ्या. 6 आरोपी 100-150 जणांची टोळी लई मोठी नाही, लाभार्थी टोळी ही मग तर जेरबंद करा लवकर, कारण मुख्यमंत्र्यांच्या शब्दावरती मराठी शांत आहे. ते म्हणले एकही आरोपी सुटू देणार नाही. जर का थोडी अफरातफर झाली, याच्यात कॉल डिटेल नाही आले, CDR नाही आले, तो कोणी कोणी मोबाईल फेकून दिलाय, कसं काय सापडत नाही तो, त्याला धुवाना चांगलं. या सगळ्या गोष्टी होणं गरजेचं ना. तर स्वच्छपणानं सगळा व्हिडिओ समोर आला. आणि याच्यातून जर तुम्ही आरोपीचे पाठराखण सरकार म्हणून करत असलात तर तुम्हाला ही जनता माफ करणार नाही. कारण एक तर धनंजय मुंडेची टोळी डुप्लिकेट कामं करायची, आरोपीच्या बाजूने मोर्चे काढते, रास्ता रोक काढते, गुन्हा नाही, काही नाही, काही नाही, 144 लागू आहे, काही नाही. आम्ही नुसतं एका पोराने आमच्या पोस्ट टाकली होती 8 महिन्यापूर्वी, ते 11 महिने मुंबईत जेलला होतं. एक पोस्ट कमेंट केली ती फक्त माझ्याकडे काहीच नाही तरी SIT चौकशी लावली होती माझी, माझं काही सापडलं नाही त्यांना. आणि आज जर हे मोर्चे काढतात, आरोपी पाठराखण करतात, जातीवादी खरा कोण म्हणता तुम्ही, बोललो धनगराला, दलित जातीला 12 बोलून बंड कोल नेत्याला सोडित नाही. मग टोळ्या काय सोडून देता काय लोक कापायला, त्यांना बोलायचं नाही. मला जातीवादी म्हणता तुम्ही आरोपीच्या बाजूने मोर्चा करता, ही कुठली पद्धती? ही आता नवीन रूल पाहिजे. आता इथून पुढे बघा असं होणार आहे. आता आरोपीने काय केलं का, बहुतेक आमच्यात बी असतेच ना, मला माहित नाही पण असते. आतापर्यंत एखादा खून करणारा, असं मारामाऱ्या करणाऱ्या बाजून लोक उभे राहिले, पोलीस तर राहिलं, एका जातीचे लोक त्यांच्या बाजूला उभा राहिले. हे पहिले घडलं राज्यात की धनंजय मुंडेची टोळी आरोपी कोण उभा राहते. आता पायंडे असे पडणार आहेत, आपण आपल्या जातीचे मोर्चे सुरू होणार आहेत, आरोपी बाजू सोडून द्या म्हणून त्यांनी काहीच नाही केलं म्हणणार. काय रूढ पाडायलाय, संविधानाच्या पदावर बसतो आणि कोणाला बोलायला लावतो माझ्या विरोधात. बेटा आपल्या नादी लागलं ना, फुकूनच उदास करत असतो आपण.
25 जानेवारीला.
आम्ही आमरण उपोषण आरक्षणासाठी करणार आहे. माझ्या गोरगरीब करोडो लेकरांचा न्याय तिथं आहे. आता भारतात ऍडमिशन आहेत, त्यामुळे लेकरांना आरक्षण मिळवून देणं जबाबदारी आणि ते मिळवण्यासाठी आम्ही लढणार आहेत. मुख्यमंत्र्यांनी 25 जानेवारीपर्यंत आरक्षण द्यावं, नसता आम्ही आमरण उपोषणाला बसणार आहे.
कसं स्वरूप असणार आहे? सामूहिक उपोषण असं जाहीर होतंय, सोशल मीडियावर त्याच्या पोस्ट देखील व्हायरल झाल्या.
सामूहिकच होतं आणि हाही बी, पण आता फक्त एक शब्द बदलेला आहे, ज्याला बसायचं त्याला मनाने बसा, जोर जबरदस्ती कोणाला नाही. घरच्यांचा जर आमरण उपोषणाला बसायचा विरोध असेल तर कोणीही बसायचं नाही, घरच्याचा विरोध पत्करून. आणि काय काय भूक लागते, खरं कारण म्हणजे त्याच्यामुळे आम्ही सामूहिक थोडं मेच माघार घेतली. काय काय म्हणजे मला भूक लागत देवा, दुसरं काही सांगा तुम्ही, पण ते मला जमत नाही निघायचं. त्याच्यामुळे ज्याच्या त्याच्या मनावर ठेवलंय. मी खंबीर लढा, ते नुसते येऊन बी बसले तिथं लढणार बी आणि पण
पंकजा मुंडे म्हणाले की मी देशमुख कुटुंबाची भेट घेणार आहे, पण मी तिथं जायच्या अगोदर न्याय त्यांना मिळाला पाहिजे आणि न्याय अगोदर मिळाला तर मी संयुक्त जाणं संयुक्तिक असेल, असं त्यांचं वक्तव्य आहे. कसं पाहताय, देशमुख मला न्याय मिळाला पाहिजे, मी तर त्यांची भेट घ्यायला जाईलच.
अगोदर नाही म्हणजे परदेशी फाशी होणार आहे का आरोपीला? अगोदर मला नाही कळालं होतं.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.